नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया जुनी पेन्शन लागू करण्याबाबत तपासणी समितीचे गठन, शासन निर्णय निर्गमित दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासनाचे माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संपन्न झालेल्या बैठकीमध्ये उपस्थित करण्यात आलेल्या विधान परिषद सदस्य यांनी ऐनवेळचा विषय म्हणून दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदानावर असणाऱ्या व दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात विषय मांडण्यात आला होता. सदरच्या विषयी चर्चेदरम्यान विशाल सोळंकी, तत्कालीन आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखालील सम्यक विचार समितीने सादर केलेल्या अहवालातील आर्थिक भाराबाबत सादर करण्यात आलेल्या माहितीस अनुसरून बैठकीस उपस्थित विधान परिषद सदस्यामार्फत आक्षेप घेण्यात आला होता. त्यास अनुसरून आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली सम्यक विचार समितीने सादर केलेल्या आर्थिक भाराबाबत पुनः तपासणी करण्यासाठी समितीचे गठन करण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. त्याचप्रमाणे आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली तपासणी समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार श्री सूरज मांढरे भा प्र से आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली समितीचे गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर समितीने कार्यकक्षामध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचा प्रत्यक्ष दिनांक, अशा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या, त्यानुसार सेवानिवृत्त विषयक लाभ अदा करावयाचा असल्यास प्रत्यक्षात येणारा खर्च, संपूर्ण खर्चाचा वर्षनिहाय तपशील, सेवानिवृत्त विषयक प्रत्येक लाभविषयक खर्चाचा वर्षनिहाय तपशील या बाबींची तपासणी करून अहवाल एक महिन्याच्या आत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.